सावित्रीबाई फुले व माता जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्ताने भंडारा तालुक्यातील इंदिरानगर येथे 6 दिवसीय समता पर्वाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी गावात भीम रॅलीचे आयोजन करण्यात आले व सामाजिक प्रबोधन कार्यक्रमाच्या माध्यमातून अनिरुद्ध शेवाळे यांच्या प्रबोधनात्मक कव्वालीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सदर कार्यक्रमाचे उद्घाटक भंडारा जिल्हा पोलीस अधीक्षक लोहित मतानी, तर प्रमुख अतिथी म्हणून राजेश बौद्ध, भारतीय बुद्ध महासभा तसेच महाराष्ट्र लाईव्ह न्यूजचे मुख्य संपादक शशिकांत भोयर, लोकशाही न्यूज चॅनलचे भंडारा गोंदिया जिल्हा प्रतिनिधी सरवर शेख, जवाहरनगर पोलीस स्टेशनचे ठाणेदार सुधीर बोरकुटे, सामाजिक कार्यकर्ते संजू गजभिये, अभयंकर बोरकर, भीमराव लाडे, चंद्रशेखर मेश्राम उपस्थित होते. सदरवेळी मान्यवरांचे स्वागत ढोल ताशा व महिलांकडून लेझिम खेळून व युवकांनी दांडपट्टाचा खेळ दाखवत स्वागत केले. यावेळी पोलीस अधीक्षकांच्या हस्ते ब्लू पॅन्थर ढोल पथक व लेझिम खेळणाऱ्या महिला व दांडपट्टा खेळणाऱ्या युवकांचे सन्मानपत्र देऊन सत्कार करण्यात आले.
जवाहरनगर पोलीस स्टेशनचे इन्चार्ज API Borkute, माननीय राजेंद्र बौद्धजी, माननीय संजय मतेजी, माननीय सकर शेखजी, माननीय शशिकांत भोयरजी, माननीय वासुदेवजी निर्वाण, माननीय संजय गजभियेजी आणि अनिरुद्ध शेवाळेजी आणि येथे मौजूद या गावाचे आणि बाहेरचे सगळे रहिवासी.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.